Maharashtra One News, आपला अभिमान, आपला महाराष्ट्र. केंद्रीय अर्थमंत्री nirmla sitaraman यांनी संसदेच्या संयुक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. नवी करप्रणाली जाहीर करण्यासोबतच नवा आयकर कायदा आणण्याचा विचार मांडत पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी मोठ्या निधीची तरतूद केली. राज्यांसाठी 1.5 लाख कोटीची बंपर तरतूद केल्याचे स्पष्ट केलं. यामुळे राज्यांना गती मिळणार आहे. तसेच नव्या करप्रणालीत आता 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे टॅक्स फ्री असणार आहे. यामुळे नोकरदार व मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. या अर्थसंकल्पाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्य सरकार आणि केंद्र सरकारमधील अनेकांनी स्वागत केलं आहे. तर विरोधकांनी मात्र यात समाधान नसल्याचं सांगितलं. नमस्कार, मी प्रकाश राजे आणि फायनान्स वन या आपल्या कार्यक्रमात थोडक्यात जाणून घेऊया या अर्थसंकल्पात नक्की काय मिळेल. स्टँडर्ड डिडक्शनची घोषणा ही 50,000वरून 75,000. या अर्थसंकल्पामध्ये इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आलेला आहे आणि याच्यानुसार आता 12 लाखापर्यंत उत्पन्नावरती कोणताही कर असणार नाही. मग अर्थमंत्र्यांनी ही मोठी घोषणा यावेळी केली. याच्यामुळे सर्वसामान्य व्यावसायिक व नोकरदार यांना दिलासा मिळणार आहे. यानुसार 0 ते 4 लाखापर्यंत काहीही कर असणार नाही, तर 4 लाख ते 8 लाखापर्यंत 5% कर, 8 लाख ते 12 लाखापर्यंत 10% कर, 12 लाख ते 16 लाखापर्यंत 15% कर, 16 लाख ते 20 लाखापर्यंत 20% कर, 20 लाख ते 40 लाखापर्यंत 25% कर आणि 24 लाखाच्या पुढे 30% कर मर्यादा असणार आहे पर्यंत करण्यात आली आहे. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठीही मोठी सवलत दिली आहे. TDSची मर्यादा 50,000वरून 1 लाख करण्यात आली आहे, तर रिटर्न न भरणाऱ्यांसाठी ही मर्यादा 4 वर्षापर्यंत वाढवली आहे. नागरिकांच्या आरोग्यासाठीच्या सेवा सुधारणा करण्याबरोबरच कॅन्सरसारख्या आजारावरीलही औषधांची कस्टम ड्युटी रद्द करण्यात आली आहे. यामुळे कॅन्सरग्रस्त रुग्णांना औषधोपचार स्वस्त होणार आहेत. कॅन्सरशिवाय इतरही 36 या यादीमध्ये समावेश केला असून ही औषध देखील स्वस्त होणार आहे. अर्थसंकल्पामध्ये तंत्रज्ञानावरती भर देण्यात आला आहे. टीव्हीचे पार्ट देशातच तयार होणार असल्यामुळे ते स्वस्त होणार आहेत, तर LED panel मात्र आयात कर आणि 10%वरून 20% करण्यात आला आहे. इलेक्ट्रॉनिक सामानावर कस्टम ड्युटीही बदलण्यात आली आहे. याच्यामध्ये लेड आणि झिंकवरील बेसिक कस्टम ड्युटीही हटवण्यात आली आहे. याबरोबरच लिथियम आणि बॅटरी यांनाही दिलासा देण्यात आला आहे.
दुसरीकडे विमा क्षेत्रात 100% FDI गुंतवणुकीला मंजुरी देण्यात आली आहे. विमा क्षेत्रामध्ये 100% FDI आणण्याची योजना असून पुढील आठवड्यात जुना इन्कम टॅक्स कायदा रद्द होऊन नवीन इन्कम टॅक्स बिलही सादर केले जाईल. विमा क्षेत्रामध्ये 100% FDI गुंतवणुकीचा मार्ग या अर्थसंकल्पात खुला करण्यात आला आहे. दुसरीकडे पेमेंट बँकेमध्ये चढाओढ पाहत असताना सरकारची इंडिया पोस्ट पेमेंट बँकची व्याप्ती ही ग्रामीण भागापर्यंत वाढवण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर इंडिया पोस्ट ही देशातील सर्वात मोठी लॉजिस्टिक्स संस्था बनवण्यावर सरकारचा भर असणार आहे. सध्या चालू असलेली KYCच्या प्रक्रियेमध्येही सुलभता आणण्याकडे केंद्र सरकारचं लक्ष असून ग्राहकांसाठी ही प्रक्रिया सुलभ करण्यात येणार आहे. याचबरोबर रेग्युलेटर रिफॉर्मसाठीही नवी समिती स्थापन करण्यात येणार आहे. आण्विक ऊर्जेसाठी नवीन योजना आणणार असल्याचं अर्थमंत्री nirmla sitaraman यांनी सांगितले. छोटे रिएक्टर्स बनवण्यासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय सरकारी दस्तावेजामध्ये आधुनिकीकरण होणार असून पुरातन हस्तलिखितांचे डिजिटल स्वरूपामध्ये संवर्धन केले जाईल. देशात पायाभूत सुविधांवर भर देण्यात येणार असून त्या वाढवण्यासाठी राज्यांना पायाभूत सुविधांसाठी व्याजमुक्त अशी रक्कम मिळणार आहे. 1.5 लाख कोटीची रक्कम 50 वर्षांसाठी व्याजमुक्त असेल. शहरी विकासासाठी 1 लाख कोटी रुपयांचा फंड दिला जाणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. स्ट्रीट वेंडरसाठी UPI linked smart card आणणार असून याची मर्यादा 30,000 रुपये असेल. 25,000 कोटी रुपये खर्चून मेरीटाईम बोर्डाची स्थापना. मेरीटाईम बोर्डाची स्थापना होणार असून सोशल सिक्युरिटी सुरू होणार आहे. यासाठी हेल्थ इन्शुरन्स स्कीमही आणली जाणार आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म वर्करसाठी सोशल सिक्युरिटी स्कीम आणली जाणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. याशिवाय देशात 25,000 कोटी रुपये खर्चून मेरीटाईम बोर्डाची स्थापना केली जाणार आहे. या योजनेमध्ये अतिविशाल जहाजांचाही समावेश आहे. याचबरोबर हवाई क्षेत्रासाठीही उडान योजना नव्यानं स्थापन होणार असून पुढील 10 वर्षांमध्ये 120 नवीन ठिकाणं यामध्ये जोडली जाणार आहेत. EV technology व ग्रीन एनर्जी यांना अधिक प्रोत्साहन. या अर्थसंकल्पामध्ये विविध तंत्रज्ञान वाढीवर भर देण्यात आला आहे. प्रामुख्यानं EV technology आणि ग्रीन एनर्जी यांना अधिक प्रोत्साहन दिले जाईल. यामध्ये गुंतवणूक हे सरकारचं तिसरं इंजिन असल्याचं सांगितलं जाते. यामुळं गुंतवणुकीला मोठ्या प्रमाणावर पाठबळ दिलं जाईल. सरकारी शाळा आणि ग्रामीण सरकारी रुग्णालय यांना भारतनेट ब्रॉडबँडचं कनेक्शन मिळणार आहे. शिक्षणाच्या धोरणाच्या बाबतीत सक्षम अंगणवाडी 2.0 कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. महिला विकासाच्या बाबतीत व आरोग्याच्या बाबतीत 1 कोटी गरोदर स्तनदा महिलांना विशेष सेवा पुरवण्यात येणार आहे. याचबरोबर शिक्षणासाठी व आरोग्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर व्हावा म्हणून भारतनेट योजनेअंतर्गत सर्व सरकारी शाळा व यांना ब्रॉडबँडचे कनेक्शन देण्यात येणार आहे. दुसरीकडे IITची संख्याही वाढवण्यात येणार असून AI टेक्नॉलॉजीसाठी 500 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. याचबरोबर कृषी, आरोग्य आणि इनोव्हेशनमध्येही AI टेक्नॉलॉजीचा वापर वाढवण्यावर भर आहे. बिहारमध्ये full technology and management institute सुरू करणार आहे.
AIच्या अभ्यासासाठी 3 अभ्यास केंद्रही उभारली जातील. कृषी, आरोग्य व इनोव्हेशनमध्ये AIचा वापर वाढवण्यावर केंद्र सरकारचा यावर्षी भर असेल. मेडिकल शिक्षणाच्या 10 वर्षात 75,000 जागा वाढवणार. मेडिकल शिक्षणाच्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सोयीसाठी देशात वैद्यकीय महाविद्यालयात पुढील 10 वर्षात 10,000 जागा वाढवल्या जाणार आहेत. 5 वर्षामध्ये ही व्याप्ती 75,000पर्यंत जाणार आहे. यामुळे वैद्यकीय शिक्षण अधिक जागांमुळे नव्या संधी प्राप्त होतील. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखाहून 5 लाखापर्यंत वाढवली. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना केंद्र मानून किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखावरून 5 लाख करण्यात आली आहे. तसंच उत्तम प्रतीच्या कापूस उत्पादनासाठी नवीन योजना सुरू करण्यात येणार आहे. देशात युरिया उत्पादनात निर्भर होण्यासाठीही यामध्ये भर देण्यात आला आहे. कृषी क्षेत्रात डाळीचे ग्लोबल हबसाठी केंद्राचा पुढाकार. कृषी क्षेत्रात डाळीचे ग्लोबल हब बनवण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेतला असून कृषी क्षेत्र आत्मनिर्भर तिकडे नेण्यासाठी पावले उचलली जाणार आहेत. 6 वर्षात डाळीसाठी आत्मनिर्भर योजनेची घोषणा करण्यात आली आहे. केंद्राच्या विविध एजन्सी पुढील 4 वर्षात तूरडाळ, उडद डाळ, मसूर डाळ खरेदी करणार आहेत. बिहारमध्ये मखाना बोर्डाचीही स्थापना केली जाणार आहे. राज्यासोबत PM कृषी धान्य योजना सुरू करणार असून अर्थसंकल्पातून निर्यात वाढवण्याचे केंद्र सरकारचे प्रयत्न आहेत. त्याच्यासाठी राज्यासोबत प्रधानमंत्री कृषी धान्य योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमध्ये देशातील 100 जिल्ह्यांना विशेष फायदा होणार आहे. तसेच 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनाही याचा थेट फायदा होणार. खेळण्याच्या क्षेत्रामध्येही भारताला जागतिक केंद्र बनवण्यासाठी विशेष योजना आखली जात असून लेदर स्कीमद्वारे 22 लाख नवे रोजगार निर्माण होणार आहेत. लेबर इन्सेंटिव्ह क्षेत्रामध्ये प्रोत्साहन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. फुटवेअर आणि लेदरसाठी नवी योजना येणार आहे. च्या विविध योजना आणि सवलतींची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री nirmla sitaraman यांनी आजच्या अर्थसंकल्पामध्ये सादर केली आहेत.